मित्रांनो, मी प्रज्वल नेवसे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण निघालो आहे पुण्यापासून 30 किलोमीटर असणाऱ्या एका सुंदर ठिकाणाला भेट देण्यासाठी. वाटेत साईडला गाडी पार्क केली आणि थांबलो नाश्ता करण्यासाठी. पोटभर असा नाश्ता केला आणि परत निघालो अद्भुत असं मंदिर पाहण्यासाठी. जर तुम्हाला पुण्यावरून कानिफनाथ मंदिराकडे जायचं असेल तर कात्रज आणि कोंढवा मार्गाने बोपदेव घाट क्रॉस केल्यानंतर बोपगाव असे गाव आहे. त्या गावापासून लेफ्ट साईडला गेल्यावर 5 ते 6 किलोमीटरवर कानिफनाथांचा गड आहे. आता आपण बोपदेव घाटच्या टॉप पॉइंटला आहे. येथून पुण्याचा नजारा खूप सुंदर दिसतो. एका साईडला विद्येचं माहेरघर असणारं पुणे आणि दुसऱ्या साईडला हे मनमोहक करणारे दृश्य पाहून आम्ही पुढे निघालो. मित्रांनो, आता आपण बोपदेव घाट उतरत आहे. थोडे पुढे आल्यावर आपल्याला लेफ्ट टर्न घ्यावा लागतो. आज पाऊस पडला होता म्हणून वातावरण देखील खूप मस्त झाले होते. मनातल्या पेटीतून एकच उच्चार बाहेर येत होते, काय झाडी, काय डोंगर आणि आपल्या संतांचा महाराष्ट्र. थोडे पुढे आल्यावर आपल्याला कानिफनाथ मंदिराचा बोर्ड दिसेल. त्याच्यावर मंदिराकडे जाण्याची दिशा दिसेल. तुम्ही येथे आल्यावर असेच बोर्ड फॉलो करा, त्यामुळे तुमची वाट चुकणार नाही. या व्हिडिओमध्ये कानिफनाथ गडावरील कानिफनाथ मंदिरच नाही तर विठोबा रुक्मिणी, महादेव आणि हनुमानांचे मंदिर देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, आता आपण येऊन पोहोचलोय कानिफनाथांच्या गडावर. चला तर मग गाडी पार्क करून पुढे निघूयात.
आज आपण आलेलो आहे पुण्यापासून 22 किलोमीटर असणाऱ्या कानिफनाथ मंदिरात. त्या मंदिराचा परिसर खूपच छान आहे.
चला तर मग मित्रांनो, पाहूयात कानिफनाथांचं मंदिर. पार्किंग केल्यावर समोरच दिसते ते म्हणजे श्री दत्तांचं मंदिर आणि मंदिराच्या तिन्ही बाजूंना झाडे आहेत म्हणून मंदिर अतिशय प्रेक्षणीय दिसते. मंदिराच्या समोरच नवनाथांचे शिल्प काढले आहेत आणि त्यांच्यावर लक्ष्मी, महादेव आणि ब्रह्मदेव हे पाहायला भेटतात. मंदिराच्या आवारामध्ये अनेक दुकाने आहेत. तेथे तुम्ही मंदिरातील पूजासाठी लागणारे साहित्य घेऊ शकता. चला तर मग निघूयात मुख्य मंदिराकडे. या मंदिरात जाण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे या मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी 9 बाय 11ची चौकट आहे. त्यातूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करावा लागतो. प्रवेश कसा करायचा हे मंदिरात गेल्यावर आपण पाहूयात. मित्रांनो, एकूण 9 नाथ होते. त्यांची नावे असे आहेत की मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, वटसिद्ध नागनाथ आणि चरपतीनाथ.
तुम्ही येथे ट्रेकिंग करून तर नक्कीच येऊ शकता, कारण बरेच लोक येथे ट्रेकिंग करून येतात किंवा एखादी तुमची विकेंडची डे ट्रिप इथे होऊ शकते. या पायऱ्या चढून वर गेल्यावर आपल्याला कानिफनाथ मंदिराचं दर्शन होईल. चला तर मग मंडळी, पायऱ्या चढून नवनाथांपैकी कानिफनाथांचं दर्शन घेऊयात. पायऱ्यांचा प्रवास जवळपास 2-3 मिनिटांचा आहे आणि जर तुम्हाला थकवा लागला तर शेजारीच बार दिलेले आहेत, त्याच्या साहाय्याने तुम्ही इझिली पायऱ्या चढू शकता. आपण मंदिरात प्रवेश केल्या केल्याच एक मोठा सभामंडप दिसतो. मंदिराच्या सभोवतालचा परिसर शांत आणि विलोभनीय आहे. मंदिराच्या छतावर देखणीय असे झुंबर पाहण्यास भेटते. हे मंदिर म्हणजे एक छोटीशी गुहाच आहे आणि आपल्याला आतमध्ये शिरताना सरपटत जावे लागते. मंदिरातील आतील जो गाभारा आहे तो मोठा आहे. असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यासी दिसे कानिफा मुरारी. तर असे म्हटले जाते, ज्याच्या मनामध्ये श्रद्धा आहे तो नक्कीच तिथपर्यंत पोहोचू शकतो. आणि आतमध्ये शिरताना शर्ट, बनियन, बेल्ट हे काढून आत जावे लागते. मित्रांनो, आत्ताच मी मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन बाहेर आलेलो आहे. आत खूप छान वाटत होते आणि कितीही मोठा व्यक्ती असू दे तो मंदिराच्या आत इझिली जाऊ शकतो. महत्त्वाची बाब म्हणजे या मंदिराच्या गाभाऱ्यात स्त्रियांना प्रवेश नाहीये, त्यामुळे आत फक्त पुरुषच जाऊ शकतात. एकूण नवनाथ होते.
त्यातले एक कानिफनाथ. त्यांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला होता म्हणून त्यांना कानिफनाथ असे म्हणतात.
आख्यायिकानुसार नवनाथांपैकी कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला होता म्हणून त्यांना कानिफनाथ असे म्हणतात. मुख्य मंदिराच्या आजूबाजूस अनेक लहान मोठे मंदिरे आहेत. चला तर मग मित्रांनो, त्या सर्व देवदेवतांचे दर्शन घेऊयात. मंदिराच्या शेजारीच एक वृंदावन ठेवले आहे. त्याचे कोरीव काम अतिशय प्रेक्षणीय आहे. मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूस खाली उतरून गेल्यावर मारुतींचे मंदिर आहे. त्या मंदिराच्या थोडे पुढे गेल्यावर आपल्याला महादेवांचे दर्शन घडून येते. हे मंदिर उंचावर असल्यामुळे आपल्याला आजूबाजूचा परिसर खूपच चांगल्या पद्धतीने पाहायला भेटतो.
कानिफनाथांच्या भक्तांसाठी मंदिरात प्रसाद मिळतो. आजचे अन्नदाते हे राहणार मुंबईचे आहेत. तुम्हाला जर अन्नदान करायचं असेल तर तुम्ही येथे नक्कीच करू शकता. अन्नछत्रमध्ये जाऊन आपल्याला प्रसाद घ्यावा लागतो आणि प्रसाद खाल्ल्यानंतर जे ताट असेल ते आपल्याला धुवून ठेवावे लागते. खरोखरच खूप चांगल्या पद्धतीचे नियम आहेत.
कानिफनाथांचा महाप्रसाद दुपारी 12 वाजल्यापासून सुरू होतो. हे मंदिर 800 वर्षापूर्वीचे आहे आणि या मंदिराचे आर्किटेक्चर देखील खूप छान आहे. कानिफनाथांचं दर्शन आपल्या सर्वांना घडले याचाच मला आनंद आहे आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हे मंदिर प्राचीन मंदिरांपैकी एक म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, आत्ताच आपण दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. तुम्ही जर पुण्याच्या जवळ असाल तर इथं नक्की भेट द्या आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते माझ्यापर्यंत नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.